सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज घटस्थापना सगळ्यांच्या सगळ्यांच्या घरी नाही, पण बऱ्याच लोकांकडे घटस्थापना झाली असेल. तुमच्या घरी नाही पण तुमच्या गावाकडे झालेली असेल. तुम्ही दिवा तरी लावलेला असेल किंवा कलश स्थापना केलेली असेल, तुमच्या घरामध्ये कुठलीही सेवा चालू असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय कशासाठी आहे तर बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. त्याचबरोबर पैसा आकर्षित करण्यासाठी हा उपाय आहे आणि तुमची इच्छा देखील या उपायाने पूर्ण होईल. उपाय काय आहे <clears throat> तर तुम्हाला हा उपाय लक्षात घ्या, दुसऱ्या माळेला म्हणजेच उद्या करायचा आहे. तर तुम्हाला एक करकरीत नोट घ्यायची आहे. दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, अगदी पाचशे रुपयापर्यंत तुम्ही नोट घेऊ शकता. मात्र नोट ही करकरीतच असावी. <clears throat> तर बघा, ती नोट, त्या नोटेवर तुम्हाला पूर्ण दालचिनी असते ना मसाल्यामध्ये वापरलेली, त्याची पावडर करून पूर्ण त्या नोटेवरती स्प्रेड करायची आहे. बघा, घट असेल तर घटासमोर बसा, दिवा लावला असेल तिथे तर त्याच्या समोर बसा किंवा मग देवघरासमोर बसला तरीही चालेल. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये ती नोट ठेवायची करकरीत, त्यावर दालचिनीची पावडर पूर्ण स्प्रेड करायची आणि स्प्रेड केल्यानंतर त्यावरती तुम्हाला हळदी, कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आता एक छोटासा दालचिनीचा तुकडा देखील तुम्हाला त्या नोटेवर ठेवायचा आहे. दालचिनीचा तुकडा घरातला घेतला तरी चालेल, मात्र एक लक्षात घ्या की तो तुम्ही मांसाहार वगैरे तुमच्या घरामध्ये जर करत असतील तर त्याला हात बोट लागलेला असेल तर तुम्ही दुकानातून विकत आणा, मी तुम्हाला सांगेन. एक छोटासा दालचिनीचा तुकडा त्यावर ठेवा <clears throat> आणि एक तमालपत्र जे मसाल्यामध्येच वापरलं जातं त्याला तेजपान देखील म्हणतात, ते तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. आता बघा, नोट ठेवली, नोटेवरती पूर्ण दालचिनी पावडर स्प्रेड केली, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या, एक छोटा दालचिनीचा तुकडा ठेवला. आता त्या नोटेच्या एखाद्या साईडला कोपऱ्याला गुलाबाचं अत्तर तुम्हाला लावायचं आहे आणि आता तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे, म्हणजेच तेजपान घ्यायचं आहे आणि त्या तेजपानावर तुमची जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हली लिहायची आहे. जसं की माझं घराचं स्वप्न पूर्ण झालंय, माझं घर झालेलं आहे, माझं स्वतःचं घर झालंय, मला नोकरी लागलेली आहे, माझं जे काय तुमचं कर्ज वगैरे असेल ते फिटलेलं आहे, कोर्ट कचेरीचं काम झालेलं आहे. पॉझिटिव्हली तुम्हाला ती जी इच्छा आहे त्या तेजपानावरती तुम्हाला लिहायची आहे. आणि बघा, ती तेजपान देखील तुम्हाला त्या नोटेवरती ठेवायचं आहे. आता आपण जो हातामध्ये कलावा बांधतो तो तुम्हाला घ्यायचा आहे.
किंवा तुम्ही लाल दोरा घेतला तरीही चालेल आणि ती नोट अशी गुंडाळायची आहे गोल गोल करून, त्या वस्तू त्या नोटेमध्येच राहू द्यायच्या. त्यानंतर त्याला एक गाठ बांधायची आहे, दोन बांधल्या तरी चालेल. गाठ बांधून आपल्याला ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसं तर एक हजार एकशे आठ वेळा सांगितलेलं आहे, पण एक हजार एकशे आठ वेळा नाही जमलं तर निदान एकशे आठ वेळा तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि नंतर दिवसभर तुम्हाला उद्याचा पूर्ण दिवस हे तुम्हाला सकाळी करायचं आहे किंवा संध्याकाळी केलं तर तरी चालेल, पण सकाळीच करा मी सांगेन. दिवसभर तुम्हाला तिथे घटाजवळ म्हणा किंवा मग देवघरात माता लक्ष्मीचा फोटो असेल तिथे म्हणा किंवा मग दिवा लावला असेल, कलश स्थापना केली असेल तिथे म्हणा, तिथे तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला ते तिथेच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण आरती वगैरे घटाची करणार किंवा पूजा वगैरे करणार तेव्हा ते उचलून घ्यायचं आहे. आणि उचलून घेतल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या तिजोरीमध्ये किंवा मग तुमचा व्यापाराचा गल्ला असेल त्यामध्ये किंवा मग तुम्ही वॉलेटमध्ये ते ठेवू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, वर्षभर त्याला खर्च करायचा नाही, ते कुठे त्याला हात वगैरे लागणार नाही अशाच ठिकाणी ठेवायची. तुमची जी काही इच्छा असेल जी तुम्ही त्यावर लिहिली ती पूर्ण झालेली असेल आणि माता लक्ष्मी तू माझी इच्छा पूर्ण करशीलच अशी तुम्हाला तिथे प्रार्थना पॉझिटिव्हलीच करायची आहे. आता बघा, आपण लक्ष्मी प्राप्तीचे उपाय बघत आहोत, कारण बघा यावेळेस माता राणी ही हत्तीवर स्वार होऊन आलेली आहे. आपण हत्तीला गजलक्ष्मी असं देखील म्हणतो, त्यामुळे आपल्याला हे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आवर्जून करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, नऊ दिवस आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय देखील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एखाद्या दिवशीचा उपाय तुमच्याकडनं राहून गेला तर तुम्ही एखाद्या दिवशी दोन उपाय देखील करू शकता. मात्र आज जो उपाय मी तुम्हाला सांगितला तो उद्या तुम्हाला दुसऱ्या माळेला करायचा आहे. त्याचबरोबर दररोज तुम्हाला नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यावर थोडीशी दालचिनी पावडर देखील टाकायची आहे.